भिजवलेले धने बारा तास भिजले असतील नाही. नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या ऐक ऐक ना, ए सोड. तर आज आपल्या व्हिडिओच्या सुरुवात आपण इथून करूया. तर बैलगाडी झोपली, ओमला सोबत घेतलंय आणि आपण चाललो आता आपल्या तळ्याकडच्या शेतात. तर तळ्याकडच्या शेतात यासाठी जायचं आहे की आपल्याला आवत आणायचं आहे तिकडं. तर इकडं ह्या पोत्यात धने आहेत, कोथिंबीर असते ना, तर त्याचे धने आहेत. तर ते काल वाळू घातले होते. तर हे धने आपल्याला तिकडं टाकायचे आहेत आपल्या तळ्याकडच्या शेतात. तर काल पाऊस पडलाय ना, तर काल पाऊस पडला त्याच्यामुळे मग पप्पांनी धने भिजू घातले होते काल. तर आता पाण्यातून काढलेत आणि आता धने घेऊन चाललो तळ्याकडच्या शेतात. तर आई, पप्पा, मी आणि ओम. आई येईल मागून. आंब्याच्या शेतात आपलं आवत आहे, तर आवत पण घेऊन जायचंय. तर बैलगाडीत आवत टाकतो. घ्या. हे ना
आता परत ते कोरडी.
भिजवलेले धने बारा तास भिजले असतील नाही, पंधरा तास. धने भिजवल्यावर लवकर उगवतात. बैलगाडी तर आणलेली, आपण आलो तळ्याकडच्या शेतात आणि आईने सुरुवात केली धने विस्कटायला.
जय नरसिंगा, जय नरसिंगा, जय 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 जय.
तर पेरत नाहीत आपण, विस्कटतात. पेरल्या पण जमतात. सारजे सरक माग,
हे कोथंबरीसाठी पेरायची.
सरक माग. बैलगाडी इकडे सोडलेली. पप्पा ओल चेक करतायत कालच्या पासून किती कोल आली. बैल काय रिकामे थांबले तिकडे, त्यांना खायला वगैरे काहीच नाही. इकडं सगळा दुष्काळ पडलेला होता. आता आईचं एवढं विस्कटायचं झालं ना, तर मी लगेच मग मागून आवताना हाणायला चालू करतो. पाऊस पण चांगला झाला. झुप्पा पाहुणा. तर बैलांना तर मस्तीशिवाय काही काय काम नाही, कारण इकडं खायला नाही. ओलं राहणे आता लय लोड असतो ओढायला बैलांना. चला आता मी बैल झुपून घेतो, आवत झुपतो. आवत हाणायला चालू केलं, एक तास आणलं हाणत. इथं थोडंसं लांब झालं तर आवत आकडलं. समोर आपलं तळ आहे, आपलं तळ्याकडचं शेत नाव ठेवलं शेताचं, कारण समोर तळ आहे ना, त्याच्यामुळं. चला आता घेतो आवत हाणून. तर चालेल आवत हाणायचं. माझं वजन जास्त आहे ना, त्याच्यामुळे ओमला बसवलं आवतावर. सर I आई घेऊन चालली तिकडं पाठी वीस काटायला. सरजे चल.
आऊत कुठं जातो?
कुठं पडतंय आई एवढे दाट? आई ही एवढे दाट? हा हो त्यांना सगळे. मला तर लयच दाट वाटायला लागली तो. आई तर लयच दाट धने टाकते वा, इतके दाट. बैलांना थोडासा विश्वास दिला, थोडंसं थांबवले. आईला फोन धरायला होतो तोपर्यंत मग थांबवले. आई म्हणली एवढी पाठी टाकू दे तोपर्यंत हे करतो. आणि आज कसं ओलं रान आहे ना, जड जातं बैलांना ओढायला, त्याच्यामुळं लोड सर्जावरती जास्त केला आहे. ही दोरी आहे ना मिडाला नाही, सर्जाच्या बाजूने जास्त आहे. हा एक तर हे बघा, ही जी पांढरी दोरी ना, तर ही कशी इथं खड्ड्यात आहे तशी इकडच्या खड्ड्यात पाहिजे होती, चिमण्याच्या खड्ड्यात पाहिजे होती, ही सर्जाच्या खड्ड्यात आहे. पण ही मिडलला घेतली, लोड सर्जावरती जास्त दिलाय. ओलं रान आहे ना, पाऊल लवकर उचलत नाही हो चिखलातून, म्हणजे जास्त चिखल नाही, थोडंसं ओलं रान आहे. वापसा आहे, धर आहे फोन. चिमणे चलू नको एका साईडला थांब, चिमण्या खाली आहे ना.
काय
बघ तुला किती करायचं.
तर हे अवथानल्याने काय होतं, अगोदर जे आपण विस्कटतो ना विस्कटतात ना, तर जे धने वर पडलेत ना, हे बघ माझ्या बोटापाशी धने पडलेत ना वर, हा धना हा धना आहे, हे धने पडलेत ना, तर हे अवथानलं की जमिनीच्या आड होतात, म्हणजे खाली जमिनीत जातात, थोडीशी वर माती येते, मग मातीने काय होतं थोडीशी गरमी निर्माण होते, गरमी, मग ते गरमीत लगेच उगून येतात, थोडी गरमी झाली की उब लागते त्यांना, मग लगेच उगून येतात धने. आणखीन दोन चार दिवसांनी एक पाऊस पडायला पाहिजे, पण आता मान्सून जवळ आले ना, पडेल पाऊस, पावसाळा जवळ आला त्याच्यामुळे पंधरा दिवस तर ही ओल टिकेल. चला आता अवथाणून घेतो. हम्म. आव बी बारीक आहे ना ती, बसायच्या आधी केलं लोखंडी लाट लागते त्याला. हां हा मग त्या दिवस कसं शिरून डायरेक्ट झोपतोच मला.
पप्पा तर राव थांबतायत तिकडं, थोडंसं पप्पांकडे दिलं आहोत, मग पप्पा थोडा हाणतायत. मी बसलोय सावलीला, आईची बी धने झाली तीच कटून, तर आई बी बसली सावलीला. आणि मी तर चप्पल तिकडंच काढून ठेवली, चप्पल नाही घालून चाललं तरी चालतं, कारण की आता माती लय मऊ झाली आणि पोळत तर अजिबात नाही. नाही तर उन्हाळ्यातले पोळते माती, पण आता पाऊस आहे ना तर थोडंसं ओली माती आहे, त्याच्यामुळे पोळत वगैरे नाही. चला आम्ही जेवण वगैरे काय आणलं नाही इकडं, कारण की आई पप्पांचं तर काम झाले, मलाच तो आवत आणायचं आहे. मग आवत आणून झाले मी घरी जाऊनच जेवणार. जेवण वगैरे आपण असं शेतात आणत नाहीत, आपलं घर जवळ आहे ना, त्याच्यामुळं इथून जास्तीत जास्त एक पाचशे मीटर आपलं घर असेल. आणि जे आपलं जे आंब्याचं शेत आहे ना तर ते असेल दोनशे अडीचशे मीटर. तर मग आपलं इथलं शेत पण जवळच आहे, त्याच्यामुळे आपण जेवण वगैरे आणत नाही शेतात. पहिले आणायचो जेवण वगैरे घेऊन, इकडं काही काम वगैरे म्हणलं ना दिवसभर की मग दुपारचं जेवण वगैरे पाणी वगैरे आणायचं. आता फक्त पाणीच आणलंय आणि काम पण थोडंसंच आहे. नाही तर काटणात वगैरे काम असेल ना तर मग आपण डब्बा घेऊन जातो तिकडं. चला आता पप्पा तर आज सोडायला लागले. आपला चिमण्या बैलीन लहान तर तो थकला, तो थकला लगेच बसायला लागला, त्याच्यामुळं सोडून दिला आहोत. अयो टोचलं काहीतरी इकडं मऊ माती ना, तर मी चप्पल तिकडंच काढून ठेवली ती, माझी चप्पल आणतो. आणि इथं मातीत उड्या मारल्या ना तरी टोचत नाही, माती मऊ आहे. तरी पण ह्या ह्या रानात दगड आहेत बरं का, छोटे छोटाले. आपल्या तळ्या ते काटवातलं रान तर लय मऊ, तळ्याकडच्या दगड आहेत. मग आता एवढं जेवण वगैरे करून आल्यावर तू दुपारून घेतो पलीकडचं आवत आणायचं, कारण बैल पण थोडं घरी जाऊन खाते ना, मग खाऊन आल्यावर चांगलं चालतील. तर मग शेवटचं होईल. राहिले थोडंसंच, जास्त झालं आवत आणायचं आणि थोडंसं राहिले, परत आठ तास पण राहिलेत. पण आपल्याला पण नंतर काही काम नाही, बैल पण घरचेच आहेत, तर थकलेत ना तर मग परत दुपारून आवत आणायचं. सर्जा नाही थकत, तो मोठ्या बैलासोबत दिवस दिवस चाललेला आहे, पण चिमण्याला एवढा आणखीन म्हणजे परफेक्ट झाला नाही तो चिमण्या आणखीन. त्याला आपण कसं थोडंसं आवत आणतो सोडतो थोडंसं, तो कधी फुल दिवस चाललाच नाही ना पूर्ण दिवसभर, त्याच्यामुळे चिमण्या लगेच थकतो. म्हणजे त्याला पण आता लागन त्याला सवय कामाला. आतापर्यंत विजय होता ना, आणि विजय गेल्यापासून कामच नव्हते आपल्याकडे. आता कामं सुरू होतील तर चिमण्याला पण दिवस दिवस चालायची सवय लागेल आता. सर्जाला तर काय नो प्रॉब्लेम, आत्ता सोडला तरी मस्ती करीन. झुपूक बैलगाडी सर्जा हट सरजे चल सरजी हट ना बाबा. चला आता बैलगाडी झुपतो आणि हे तिघं आणि मी आम्ही चौघं जातो घरी. आई पप्पाचं तरी इकडचं काम झालंय, मलाच यावं लागेल दुपारून. चला झुपतो बैलगाडीने जातो घरी. आता आणलंय दुपारचं गायांना पाण्यावरती, पप्पांनी जरशा गाय पाणी पाजल्यात, मी आणलंय गंगाला पाण्यावर. आपल्या फोनचा थोडंसं कॅमेरा क्वालिटी कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओत क्वालिटी येत नाही.
गंगा पाणी पिती, बैलांना वैरण खायला टाकली. बैल आता मन लावून पोटभर खात आहेत, कामाला चाललेत ना त्याच्यामुळं. गंगो उरक ना पाणी, चल रे गंगा. चला आता आम्ही पण जेवण करतो आणि काम केलं मला पण जास्त भूक लागते, नॉर्मली पण लागते पण काम केलं जास्त भूक लागते. बैलगाडी इथं सोडली जवळ.
बा आता दो- ते दोन्ही खोडे ठेवायचे ते का?
चला तर नाही एकच ठेवावं लागेल, ज्याला कलम सक्सेस होईल ते ठेवायचं. आता पावणे पाच वाजलेत, तर आता मी जात आहोत. तर आतापर्यंत तर मी जेवण केलं, थोडा फोन बघितला वगैरे सगळं झालं. जनावरांना खायला टाकलेलं आहे, बैल पण खातेत. तर बैलांनी आल्या आल्या पण खाल्लेलं आहे, पण आता गायांना टाकलं ना तर गायासोबत थोडंसं खातेत. इकडं आपल्या चिंचा फोडून झाल्यात. मी आता ओमला घेऊन जातो तिकडं राहिलेला अवथाणायला. पाव तिकडंच ठेवू ना.
ते खालचं वरचं घ्यायचं पाहिजे.
आता बैल पाणी पिलेत, त्यांना बैलगाडीला झुपतो. चल रे सारजे. आता आव झुपले, ओमला अवतावर बसवतो आणि करतो चालू आता अवथाणायला. एवढंच राहिले. या पक्षाची इथं जवळपास कुठतरी अंडे असणार, त्याच्यामुळेच तो एवढा हे करतोय. इथेच जवळ असणार कुठेतरी अंडे. आता आहो थानत थानत आलो ह्या बांधापर्यंत, जिथं पाईप पडले ना तिथं बांध आहे, ह्या बांधापर्यंत आलोय. हे आवताला कुठं कुठं वखर पण बोलतात हा, वखर. आता थोडीशी विश्रांती देतो बैलांना. ओम गेलाय पाणी आणायला, त्याला तहान लागली होती, मग म्हणलं बैलांना पण विश्रांती द्यावा थोडी. तर शेतातलं पूर्ण आवत आणून झालंय. असं आधीवर उभं आणलं होतं, थोडे आठ तास घेतले साईडने, आडवे आवत आणलं थोडंसं, दोनच मोरडाने आडवे आणले, जसं की ह्या खालच्या शेतात आणलंय एक असं आडवं एकच मोरडाने आणलंय ना, आणि बैल इकडं उभे केलेत. तर तसे तर वरच्या शेतातलं आवत आणून झालंय. आता आलोय खालच्या शेतात. खालच्या शेतातलं होईल तेवढं हाणायचं, आणखीन अर्धा तास आवत हाणायचं. आत्ता वाजले सहा, तर साडेसहापर्यंत आवत हाणायचं म्हणजे, आणि पावणे सातला दिवस मावळतो ना, मग साडेसहापर्यंत बैल चलतील तोपर्यंत आवत हाणायचं. मग परत आवत सोडून आव तिथंच ठेवायचं, नंतर पण आवत हाणायला यायचं. आता इकडं तळ्याकडच्या शेताला आवत हाणायचं, त्याच्यामुळं आव तिथं ठेवायचं, बैल घेऊन जायचं घरी, मग उद्याच्याला यायचं वेळ भेटल्यावर. आणि ओम आज तर दिवसभर आवतावर बसलेला आहे.
दिवस मावळा आणखीन टाईम आहे. आता एक पाटभर आवत आणले, बांधापासून अलीकडे आवत आणले. आता हो म्हणून मी पण बसलेत आणि बैलांना पण आराम दिलाय. मग पण दिला होता आणि आता पण दिला. चिमण्याने असं दिवसभर कधी काम केलेलं नाही ना, त्याच्यामुळे थकतो तो. तर मग त्याच्याच हिशोबावर चालायचं. तो थकला की थोडा वेळ थांबायचं, मग परत थोडीशी ताकद लावून आणखीन चालतो. थोडा वेळ भेटल्यानंतर त्याला पण फ्रेश वाटतं, मग परत चालतो. तर आत्ता पण थोडेसे थांबवलेत. आता घरी जाऊन तर काही काम नाही, मग दिवस मावळल्यावरच जायचं. मग थोडंसं थांबवलं त्यांना. आणखीन दोन तीन मुरडानं जिथपर्यंत सर्जाचे पाय आहेत ना तर तिथपर्यंत आव थांबायचं, मग परत मग सोडून द्यायचं. दिवस पण आता पाच दहा मिनिटात मावळून जाईल, पण तोपर्यंत पण थोडा आराम देतो, कारण की लय चाललाय. एकदा त्या बांधापाशी आराम दिला, पण बांधापासून जी चालू केलं ना तर इथपर्यंत यायला व्यवस्थित थांबवलंच नाही. आता मी जाऊन दाखवतो कुठपर्यंत हे केलंय. तर बघा ह्या बांधापासून तिथपर्यंत जाऊ सुद्धा थांबवलंच नाहीत. आव जिथं उभं आहे ना तितकं आव थांबलं. मग आता म्हटलं थोडं थांबून द्यावं, लय थकला, बळच बळच चलत होता, असं बळच पाऊल उचलत होता. तर मग थांबून दिला थोडा. मी जिथवर म्हटलं होतं तिथवर आवत आले, बैलांना सोडले, आता आवत सोडले. आता बैलांना घेऊन जातो घरी. घरी न्यायचं, त्यांना ऑलरेडी गव्हाणीत खायला टाकलेले, फक्त बैलगाडी सोडली की पाणी पाजायचं. पाणी पाजून जागा बांधायची, खायला तर आहेच, टाकायची गरज नाही. चला आता व्हिडिओ मी बंद करतो इथंच, कारण घरी पण जाऊन आता काही काम नाहीत. आणि आता अंधार पडायला सुरुवात झालेली, मी आणखीन शेतातच आहे. मग अंधार पडल्यानंतर पण घरी पण काही काम नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ इथंच बंद करतो. बैल पण चाललेत बैलगाडीकडं. ओम चला. कसं इकडं सगळं सुमसाम आहे, आसपास घर नाही कोणाचं आणि हिरवं पण काहीच नाही. सध्याला उन्हाळा आहे ना, दरवर्षी पाणी असल्यावर लोकांच्या जनावरांसाठी मका असतात, भुईमुंग पेरतात बरेच लोक, ऊस असतो कोणाचा, तर अशी पिकं असतात. पण यावर्षी पाणी नाही, त्याच्यामुळे तळ्याकडे काहीच नाही. तळ्यात जो आहे ना, तर जे तळ्यात जे पाणी दिसते तर तो रिझर्व साठा आहे. जर पुढच्या वर्षी पाऊस लांबला, एक दोन महिने नाही पडला, तर हे पाणी पिण्यासाठी असते, त्याच्यामुळे तो रिझर्व साठा आहे तळ्याचा, तर ते कोणी वापरत नाही. फक्त ग्रामपंचायत कधी लागलं तर घेते गावाला, जर ग्रामपंचायतच्या विहिरीचं कमी पडलं तर तळ्यातलं घेतात गावाला पिण्यासाठी. चला आता आपण जाऊया घरी. ओमनी घेतलेत बैल आणि इकडं सगळ्या लोकांनी नांगरटी करून घेतल्यात हा शेताच्या. फक्त आपण शेत नांगरलं नाही इकडं. आपलं शेत थोडंसं हलकं पण शेत आहे आणि या वर्षी नांगरलं नाही, मागच्या वर्षी नांगरलं होतं त्याच्यामुळं. आणि नाही तर बाकी सगळ्या लोकांनी नांगरलेले शेत.
बघा मी तर झोपलोय.
हो. हम्म.